नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लहान व्यवसायासाठी भांडवल व्यवस्थापन कसे करावे. एक, भांडवल व्यवस्थापन म्हणजे काय? भांडवल व्यवस्थापन म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी लागणाऱ्या पैशाचं योग्य नियोजन. दोन, भांडवल कुठून आणावे? व्यवसाय सुरू करताना किंवा चालवत असताना भांडवल मिळवण्याचे तीन प्रमुख मार्ग आहेत. एक, स्वतःचे पैसे. जर तुमच्याकडे स्वतःचे पैसे असतील तर तुमचा व्यवसाय सुरू करण्याचा खर्च कमी होईल. पण जर तुमच्याकडे पैसे कमी असतील तर. दोन, बँक लोन. लहान व्यवसायांसाठी मुद्रा loan, M S M E loan आणि इतर कर्ज योजना मिळवता येतात. हे तुम्हाला तुमच्या व्यवसायात पैसे गुंतवण्यासाठी मदत करू शकतात. तीन, गुंतवणूकदार किंवा भागीदार. तुम्ही इतर गुंतवणूकदार किंवा भागीदार जोडून तुमच्या व्यवसायासाठी भांडवल उभं करू शकता. तीन, खर्चाचे नियोजन कसे करावे? ऑफिस सुसज्ज करण्यासाठी महागड्या वस्तू घालू नका, स्मार्ट पद्धतीने खर्च करा. कॅश फ्लो म्हणजेच तुमच्या व्यवसायातील पैसा कसा येतो आणि जातो याच नियोजन करा. अननेसेसरी खर्च टाळा. काही गोष्टींवर पैसे खर्च करणे व्यर्थ असू शकतं, म्हणून योग्य पद्धतीने पैसा खर्च करा. चार, नफा कसा वापरायचा? व्यवसायाची वाढ होण्यासाठी काही नफा बिझनेस एक्सपान्शनमध्ये वापरावा लागेल. व्यवसायात चढउतार असू शकतात, त्यामुळे इमर्जन्सी फंड तयार ठेवा. पाच, टॅक्स आणि कर्ज चुकवू नका. जी एस टी आणि इन्कम टॅक्स यांचे नियोजन आणि वेळेवर भरणं गरजेचं आहे. कर्जाचे हप्ते वेळेवर भरल्यामुळे तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला राहील आणि भविष्यात कमी व्याजावर कर्ज मिळवता येईल. मित्रांनो, लहान व्यवसाय चालवण्यासाठी भांडवल व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर भांडवल व्यवस्थापन नीट करायला शिका. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.